मुक्ताई अकॅडमीने कैलासवासी सरोज सूर्यकांत पेडणेकर यांच्या स्मरणार्थ चौदा वर्षाखालील विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत मुलामुलींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. पहिली ते आठवीच्या चौऱ्याहत्तर स्पर्धकांनी सहभाग घेत आपल्या उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन केलं. स्पर्धेचे आयोजन सावंतवाडीतील श्री पंचम खेमराज महाविद्यालय येथे करण्यात आले होते. स्पर्धेचे उद्घाटन सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळाचे जयप्रकाश सावंत, कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनलचे संपादक सीताराम गावडे, जनार्दन लक्ष्मण शिरसेकर, शिक्षण संस्थेचे श्रीमती अनुपमा शेडगे या मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी मुक्ताई अकॅडमीचे अध्यक्ष कौस्तुभ पेडणेकर, उपाध्यक्षा स्नेहा पेडणेकर यासह स्पर्धक उपस्थित होते. Bureau news, Konkan live breaking, Sawantwadi.
हो नको ते दिलं, ही सगळी काळजी घेणारी कोण आहे माहिती? आई आहे ती. वडीलही त्याबरोबर असतात, त्यांना श्री म्हणतात आणि आईला सो म्हणतात. का म्हणतात श्री? श्री म्हणजे श्रीफळ. श्रीफळ म्हणजे कोण? नारळ. नारळाला आतमध्ये काय असतं? वर झडप असतं, आतमध्ये खडक म्हणजे करवंटी. खडकाच्या पोटात राणी आणि राणीच्या पोटात पाणी. हे सगळं मिश्रण आहे, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. ज्यावेळी आई आपल्याला काहीतरी सांगते ना, ते आपल्या भल्यासाठी सांगते. आज तुम्हाला आईचा राग येईल, बाबा ओरडतात, बा बाबा हा एक तुम्हाला काय होतं, बाबा राक्षसारखे वागतात, पण बाबा हा राक्षस कधीच नसतो. बाबाचं प्रेम ना तुम्हाला समजायला बाबा व्हावं लागतं, लक्षात ठेवा. बाबाचं प्रेम हे तुम्हाला समजायला बाबा व्हावं लागतं, लक्षात ठेवा. बाबा आपलं आपण फाटकी बनियन घालतो, पण माझ्या मुलांना फाटकी बनियन असता कामा नये. आपण फाटक्या कपड्यात राहील, पण माझ्या मुलाला फाटके कपडे असता कामा नये. हा विचार करणारा बाबा असतो, लक्षात ठेवा. आणि हे आई वडिलांचे पान, आई वडिलांनी जे आपल्यासाठी केलं ते पान आपण चांगल्या कर्तृत्वातनं फेडायचे. मोबाईल तुम्हाला मौज मस्ती करायला उभं आयुष्य पडलंय, उभं आयुष्य पडलंय. ज्यावेळी तुमचं कर्म काय आहे, श्रीकृष्णाने भगवद्गीतेत सांगितलंय. काय सांगितलं अर्जुनाला? तुझं कर्म आहे, या ठिकाणी तुला लढायलाच पाहिजे, ते काम आहे तुझं, ते सोडून तुला चालणार नाही. जे आपलं कर्म आहे, शिकण्याच्या वेळी शिकायलाच पाहिजे. मोबाईलसाठी हट्ट आई वडिलांकडे कधी करायचे नाही, कारण मोबाईल हा जेवढा चांगला आहे त्याच्या दस पटीने अधोगतीकडे नेणारा आहे. कारण अनेक मुलं, मी पत्रकारिता क्षेत्रात आहे, अनेक मुलं पबजीच्या ह्याच्यात वेडी झालेली मी पाहिलेली आहेत. वेडी ती रात्रीच्या झोपेत सुद्धा असं असं करतात, उठ उठ उठ, छोट छोट छोट, म्हणजे अशी मुलं मी पाहिलेली आहेत. आणि हे सगळ्यात घातक आहे. याच्यात बहुतांशी मुलं शंभर टक्के सांगतो मी मोबाईल वापरतात, बहुतांशी मुलं. म्हणून या ठिकाणी सांगावं लागतं, तुमचं आयुष्य जर तुम्हाला घडवायचं असेल, तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रात जर प्रावीण्य दाखवायचं असेल, तर हे मोबाईल हे विष आहे, यापासून दूर राहा. कधीतरी कंटाळा आला तर पाच मिनिटासाठी, दहा मिनिटासाठी वापर करा, परंतु आई वडिलांची नजर चुकून आई वडिलांना जर फसवत असाल तर तुमच्या आयुष्याच्या तुम्ही अधोगती करून घेत असाल, तुम्ही आयुष्याला तुमच्या फसवता, हे लक्षात ठेवा. आणि प्रत्येक स्पर्धेत ईर्ष्येने सामोरे जा, जिद्दीने सामोरे जा, चिकाटीने सामोरे जा. मी ही स्पर्धा जिंकणारच. तो मग अभ्यास असो, क्रीडा क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, सांस्कृतिक क्षेत्र असो, कुठच्याही क्षेत्रात उतरताना एक निश्चय पाहिजे, एक जिद्द पाहिजे, त्यासाठी मेहनत पाहिजे, परिश्रम पाहिजे, चिकाटी पाहिजे. या भूमीवर, या पवित्र मातेवर पाय ठेवून घट्ट उभं राहायला शिकायला पाहिजे. पाय डळमळीत होता कामा नये. इमारतीचा पाया मजबूत पाहिजे. पाय डळमळीत होता कामा नये. मी जिंकणारच, मी विजयी होणारच आणि हे हा चषक मी घेऊन जाणारच, हा निश्चय करा तुम्ही. शंभर टक्के यश तुमचंच आहे, एवढंच सांगतो. मुलांना वाईटही वाटेल, आई वडील म्हणतात उद्यापासून मोबाईल द्यायचा नाही, हे वक्ते आलेले आणि काय सांगून गेलं म्हणून मुलांना वाईटही वाटेल, पण तुम्ही ज्यावेळी माझ्या वयाच्या व्हाल त्यावेळी तुम्हाला वाटेल सीताराम गावडे म्हणून कोणते एक ग्रस्त आलेले, त्यांनी सांगितलं तेच खरं होतं. त्यावेळी तुम्हाला पंचवीस वर्षानंतर मोबाईल वापरा, चॅटिंग करा, बॅटिंग करा, सगळं करा, परंतु आता तुमचं ते वय नाही. कारण त्यावेळी तुम्हाला समजतं चांगलं काय आणि वाईट काय, आता तुम्हाला समजत नाही. त्यामुळे कृपया मुलांनी गरजेपुरताच मोबाईल वापरायचा. आता आई वडिलांना मुलं मुलं काय सांगतात, नाही होमवर्क आलाय मोबाईलवर म्हणून मला मोबाईल पाहिजे, नाही अमुक टीचरने पाठवलं म्हणून मला. कोरोनापासून एक नवीन फॅड आली. कोरोनापासून आम्ही एका वहीचे चार भाग करून अभ्यास केला हो, आम्ही पण शिकलो ना, आम्ही पण झालो ना ग्रॅज्युएट. आता हे नवीन नवीन फॅड येते, त्यामुळे हे सगळं बंद करा. आई वडील जे आई वडिलांसारखा दुसरा गुरु नाही. देवळात पूजा करायला जायची गरज नाही, पाचशे रुपये हार घालायला जायची गरज नाही. आई वडिलांचा आशीर्वाद घ्या आणि घराच्या बाहेर पडा, यश तुमचं आहे, लक्षात ठेवा. परमेश्वरालाही हाक मारा, तो आहे, तो तथास्तु म्हणत असतो, परंतु आई वडिलांची पहिली सेवा करायची. आई वडिलांना दुःखी करणारा मुलगा कधीच सुखी होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. आई वडिलांचं मन दुखवणारा मुलगा कधीच सुखी होऊ शकत नाही, हेही लक्षात घ्या. आई वडिलांना गुरुस्थानी ज्यांनी मांडलं, गणपतीने काय केलं माहितीये विद्यार्थी मित्र, ऐका जरा, गोष्टी आपापसात करू नका, चांगला होणार नाही ना. गणपतीने काय केलं, त्याला पृथ्वीला प्रदक्षिणा घालायची होती, बरोबर? पृथ्वीला प्रदक्षिणा घालायची, दोन भाऊ, दुसरा भाऊ कोण? कार्तिकेय. दोन भावांना सांगितलं पृथ्वीला प्रदक्षिणा, जो पहिला घालेल त्याला पहिला मान मिळणार. कार्तिकेय हुशार, तो बसला कशावर, वाहन काय? मोर. तो मोरावर बसला आणि संपूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घालत निघाला. त्याने काय केलं, गणपतीने काय केलं, ज्याने आपल्याला जन्म दिला, ज्याने आपल्याला घडवलं, ज्याने आपल्याला संस्कार दिले आणि ज्याने आपल्याला लहानाचं मोठं केलं आणि ही हे जग दाखवलं, तीच माझी पुंजी. म्हणून आई वडिलांना मनुष्याने घातला तो जिंकला. म्हणजे काय आपल्या भगवद्गीतेत आपल्या अध्यात्मात पण काय सांगितलंय की आई वडिलांसारखा दुसरा गुरु नाही. आई वडिलांचं ऐकायचं, आई वडील जे सांगतात त्या मार्गाने जायचं, शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार. म्हणून म्हणतात स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, किती तो श्रीमंत होऊ दे तो आई नसली तर तो काही करू शकत नाही. म्हणून या ठिकाणी आमचे मित्र कौस्तुभ पेडणेकर गेली एवढे वर्ष, त्यांचे वडील सूर्यकांत पेडणेकर यांचंही आमच्या आईचं एकदम मुलगा आणि आईसारखं नातं होतं. अनेक वेळा आई माझी रस्त्याने चालत जाताना त्यांची गाडी थांबवते, माझ्या आई कशी आहेत म्हणून विचारायचे. एवढं आमचं जवळचं नातं होतं. आईला अनन्यसाधारण महत्व आहे, तेवढंच महत्व वडिलांनाही आहे. वडील तुम्हाला वरून काष्ट रुष्ट वाटत असले तरी आतून तो प्रेमळ झरा आहे. जसा फणस फणस बाहेरून काटेरी वाटतो पण आतमध्ये रसाळ गरे असतात. अननस बाहेरून काटे असतात, पानाला काटे असतात, बाहेर काटे असतात, ज्यावेळेस तुम्ही ते काढतात ते आतमध्ये गोड असं मधुर आपल्याला खायला मिळतं. तसंच वडिलांचं रूप आहे. दोन्ही आई वडिलांना समजून घ्या, ते सांगतील त्या मार्गाने मार्गक्रमण करा, यश तुमचं आहे, एवढंच सांगतो.
की जी आता ही मुलं उत्स्फूर्तपणे खेळतात, आज जे मी पण चेस कोचिंग करतो, प्रशिक्षण देतो, त्यातनं आपल्याकडे आता पाच वर्षापासूनची मुलं खेळायला येतात. अगदी काल सुद्धा एक सहा वर्षाचा मुलगा नवीनच, त्याला हे नवीन समजलं, त्यामुळे त्याच्या पॅरेंट्स त्याला घेऊन आले होते. म्हणजे ही गंमत आहे. ही गंमत एवढ्यासाठीच की हा फंडा किंवा हे जे हा पॅटर्न आहे हा आपल्याकडे शक्यतो होत नाही. आणि हे आपण आता हे सात आठ वर्षात एक अर्थात प्रयत्न म्हणूया की अजूनही करणारच आहोत प्रयत्न, त्यातनं केल्यानंतर हे आपल्याला चित्र आज दिसतंय. आज पाच सहा सात वर्षाची जवळपास आठ ते दहा मुलं माझ्याकडे आता खेळतात ॲट प्रेझेंट. त्याच्यापैकी आता सहा सात वर्षाची स्पर्धेला सुद्धा आली आहेत. त्यामुळे तो त्या आता सांगायचा मुद्दा की आठ वर्षाचा गट सुद्धा मी पूर्वी पण एकदा घेतला होता, पण त्यावेळी मुलं नव्हती आणि आता बऱ्यापैकी आठ वर्षाखालील जवळजवळ दहा बारा मुलं खेळत आहेत. तर त्यासाठी हा गट. त्यातही आता आणखीन एक सांगायचं असं की समजा एक कोणी पॅरेंट्सनी म्हटलं होतं, अर्थात माझ्याकडे ते आलं नाही डायरेक्ट, कोणाच्या वाया मीडिया थ्रू आलं की कसं की स्पर्धांमध्ये बक्षिसं म्हणजे आता मुलांची बक्षिसं, मुलींची बक्षिसं तफावत. कसं होतंय की मुलं ऑलमोस्ट आता समजा मोठ्या गटात असतील तर तीस पस्तीस मुलं ही ॲव्हरेज खेळतातच, आणि मुलींचं प्रमाण काय होतं की दहा बारा. मग आमचा तो पण प्रयत्न असतो की त्यांच्यासाठी वेगळी प्राइझिंग करायची आणि त्यांना जास्तीत जास्त बाहेर खेळवणं किंवा खेळायला लावणं हे करायचं. पण आज सुद्धा अगदी बारा एक मुले आहेत, ठीक आहे, पण तोच जर एकत्र गट खेळवला गेला, कारण ह्या स्पर्धांचं स्वरूप असं आहे, मी थोडक्यात सांगतो, एक पाच मिनिटं आणखीन घेणार आहे. थोडक्यात यासाठीच की मुळे मुलं स्पर्धेला आलेली असतात, पण यांचं स्वरूप काय असावं. आता ही जिल्हास्तरीय स्पर्धा असली तरी हे आपण पुढे बाहेर गेल्यानंतर राज्यस्तरीय किंवा राष्ट्रीय स्तरावर जर ही स्पर्धा बघितली.
तर हा एकत्र गटच खेळवला जातो. अगदी लहान सहा सात वर्षाचं मूल सुद्धा चौदा वर्षाच्या मुलाबरोबर खेळलं पाहिजे, कारण ही नॉकआउट स्पर्धा नसते, स्विस लीग असते, त्याच्या राऊंड्स असतात. जरी तुम्ही पहिला राऊंड हरला, अगदी मॅक्झिमम राऊंड्स हरला, तरी शेवटच्या राऊंडपर्यंत तुम्ही ते खेळायचे असतात, स्विस लीग राऊंड. त्यामुळे जर एकत्र गट केला, ग्रुप केला, तर त्यातून प्राइझिंग करताना, समजा रँकिंग करताना पहिली जी दहा रँकिंग करू, भले आता आता पाच पाच केले पण दहा केली, तर त्यात मुलींच्या म्हणजे रँकिंगचं प्रमाण किती असू शकेल? मुलं मुली वेगळे नाहीत, ही बौद्धिक क्षमता ही एकच असते, परंतु खेळण्याची तयारी, चिकाटी आणि ह्या बाकीच्या गोष्टी किती एफर्ट्स घेतात त्याच्यावर ते प्राईज ठरतं.
वाढवलेलं सुद्धा आहेच. त्यांच्या या प्रयत्नांना मी शुभेच्छा देतो आणि तसेच भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांचे, स्पर्धकांचे आणि विशेषतः त्यांच्या पालकांचे मी आभार मानतो, कारण त्यांच्या प्रोत्साहनामुळेच ही मुलं पुढे जात आहेत आणि जातील. बस, बाकी काही नाही. मुक्ताई अकॅडमीच्या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत जावो अशी इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.